हॅलो, welcome, नमस्कार आणि जोहार माझ्या विद्यार्थी मित्रांनो. मित्रांनो, आपल्याला आपल्या विभागाकडून नेहमी प्रत्येक पायरीवर एकच कारण दिलं जातं, ते म्हणजे तांत्रिक अडचणीचं कारण. आपले ॲडमिशन असो, तांत्रिक अडचण आहे त्याच्यामुळे साईट स्लो आहे, हे आहे, ते आहे, जे असेल ते. आपला भत्ता पडायचा असेल, तांत्रिक अडचण आहे, भत्ता लेट पडणार, हे असेल ते असेल. आपल्याला स्कॉलरशिप पाहिजे, स्कॉलरशिपसाठी पण तांत्रिक अडचणी येतात, तिथं पण आपल्याला काही ना काही विलंब करवतात. तांत्रिक अडचणीचं कारण कितपत योग्य आहे तुम्ही सांगा मित्रांनो. DBT वाढणार आहे असं सांगून तांत्रिक अडचणी आहेत, तर DBTमध्ये बरेचसे चेंजेस झालेले आहेत, आता DBT वाढणार आहे, त्याच्यामुळे साईटवरती थोडासा लोड आहे, तर तांत्रिक अडचण आहे असं सांगून आपल्याला पहिलं सायकल शासनाने लेट दिलं, जेणेकरून आपण पण असं विश्वासामध्ये राहिलो की आता DBT वाढणार आहे, म्हणून आपल्याला पहिले सायकल जे आहे ते 3 महिने विद्यार्थी मित्रांनो आपण वाट बघून राहिलो. आणि ते 3 महिने पावसाळी महिने, जे असे महिने ज्याच्यामध्ये आपले सर्व पालकांचा जो रोजगार असतो तो कुठे ना कुठे कमी असतो. आपल्या शेतीची कामं असतात, शेतीच्या कामामध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे, पूर महापुरामुळे बरीचशी नुकसानंसुद्धा होतात आणि त्या नुकसानामध्ये आपल्या परिवाराकडून, आपल्या पालकांकडून आपल्याला आर्थिक मदत जे काय असेल ते देणे कुठे ना कुठे थोडंसं कठीण जाते. अशा वेळेमध्ये आपण आपल्या पोटाला चिमटा मारून सरकारच्या भरोशावर 3 महिने थांबलो, जेणेकरून आपल्याला DBTमध्ये वाढ होईल. आणि सरकारने 3 महिन्यानंतर सुद्धा निव्वळ फसवणूक केली. त्याच्यानंतर पुन्हा एकदा सांगण्यात आलं की पुढच्या सायकलमध्ये तुमचा फरक भेटणार आहे आणि तुम्हाला DBT वाढून भेटणार आहे. पुढचं सायकल ही तुम्हाला सर्वांना माहितीच आहे कसं पडलेलं आहे. तर आपण सरकारवर जो आंधळा विश्वास ठेवतोय, आपण जो डोळे बंद करून विश्वास ठेवतोय, हा विश्वास ठेवतोय हा आपलं चुकतंय की काय, असा प्रश्न आता आपल्या मनामध्ये निर्माण होतोय.